इन सोलापूर न्यूज चॅनलचे कार्यकारी संपादक पद्माकर कावळे यांच्या वाढदिवसानिमित्त इन सोलापूर न्यूज परिवार आणि हितचिंतकांच्या वतीनं त्यांच्यावर अभिष्टचिंतनाचा वर्षाव करण्यात आला.
इन सोलापूर न्यूज चॅनलचे कार्यकारी संपादक पद्माकर कावळे यांचा बुधवारी 10 एप्रिल रोजी वाढदिवस होता. यानिमित्त माध्यम क्षेत्रासह राजकीय, सामाजिक आदी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांच्यावर अभिष्ट चिंतनाचा वर्षाव केला. प्रत्यक्ष भेटून तसंच भ्रमणध्वनीद्वारे त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देऊन त्यांच्या पुढील वाटचालीसाठी सदिच्छा व्यक्त करण्यात आल्या. दरम्यान इन सोलापूर न्यूज चॅनल परिवाराच्या वतीनं पद्माकर कावळे यांचा इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयात चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे, पत्रकार सुभाष कलशेट्टी, ओम साई प्रतिष्ठानचे महाराष्ट्र अध्यक्ष शिवराज गायकवाड यांच्या हस्ते शाल तसंच पुष्पगुच्छ देऊन पेढा भरून मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरा करण्यात आला. तत्पूर्वी इन सोलापूर न्यूज चॅनलचे वृत्तसंपादक गिरीश मंगरुळे यांनी स्वागतपर प्रास्ताविक करून पद्माकर कावळे यांच्या माध्यम क्षेत्रातील आजपर्यंतच्या वाटचालीचा आढावा घेतला. यावेळी इन सोलापूर न्यूज चॅनल परिवारातील सदस्य राजू गायकवाड, कृष्णा रेळेकर, दिनेश शिंदे, महेश येमूल, बाबू चिप्पा, कपिल कुचन, पद्मजा टिक्के आदींची उपस्थिती होती. दरम्यान सर्वांनी दिलेल्या शुभेच्छा आणि व्यक्त केलेल्या सदिच्छाबद्दल पद्माकर कावळे यांनी मनापासून आभार मानले.